चला, आज माझ्याकडे पांढऱ्या रंगाची साडी नाही आहे, म्हणून मी हा थोडीशी पांढरी किनार असलेली, बॉर्डर असलेली साडी घातलेली आहे, कारण हिच्याकडे थो हिच्यामध्ये थोडंसं हे पांढरं वर्क आहे आणि छान वाटते, त्यामुळे ही साडी नेसलेली आहे मी. नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आरोग्यदायी जावो. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची सुरुवात जी आहे ती खूप धावपळीत झालेली आहे. असा विचार केला तर म्हणजे जसं देव त्याच्या मनात आहे तसं करून घेतो. मी काय ठरवलं होतं, मस्त साजरं संगीत पूजा करायची आणि व्यवस्थित असं छान आवरायचं वगैरे. साहित्य वगैरे मी रात्रीच आणून ठेवलं होतं, त्या पे त्यामुळे जास्त काही अडचण नाही आली मला. पण काय झालं, जे मला डीपली करायचं होतं तेवढं झालं नाही आहे. देवाची तेवढी मी डीप क्लिनिंग केली, पण पाहिजे तसं मला परडी वगैरे जी आहे ती मला गोमूत्र टाकून गाईच्या शेणाने वगैरे सारून घ्यायची असते, ती मात्र झाली नाही आहे. तर असो, मग मुलांनी ते केलेलं आहे काम माझं, कारण मला जॉबला जायचं होतं दुपारी, पण अचानकच कॉल आला, त्या लेडीजचा प्रॉब्लेम झालेला आहे, तुम्ही येऊ शकता का? तर म्हटलं आता हो पण नाही म्हणता आलं, नाही पण नाही म्हणता आलं, त्यामुळे पटकन आवरलं एक दीड तासात आणि गेले. एक सव्वा तासच माझ्याकडे होत्या, त्यामध्येच आंघोळी, चहा, पाणी, कपडेसुद्धा धुवून टाकले होते आणि त्यामध्ये स्वयंपाकाचं थोडंसं टेन्शन कमी होतं. उपवास पण होते आणि बाकीचं रात्रीचं थोडंसं जेवण पण शिल्लक राहिलं होतं, त्यामुळे नाश्ते वगैरे त्याच्यावरच करायला लावले. म्हटलं असो कसं तरी ॲडजस्टमेंट करून घ्या. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, पटकन थोडंसं दही घेतलं आणि थोडंसं जो आपला खायचा सोडा आहे तो घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, आपले देव जे आहेत ते घासून घेतलेले आहेत, कारण कालच्या दिवशी मला नाही झालेले, त्यामुळे मी आज घासून घेतलेले आहेत. मुलांकडून पण पटपट एक झालं की एक काम करून घेतलेलं आहे. आणि हो, आजचा पांढरा रंग नव्हता त्यामुळे ही साडी घातलेली आहे, हे मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर असो, छान वाटते ही साडीसुद्धा आणि खूप आवडलेली आहे. प्रतीक्षानं गिफ्ट केलेली आहे मला बड्डेच्या दिवशी. तर जेवढे पितळेचे देव होते तेवढे देव मी घासून घेतलेले आहेत आणि नंतर जे आपले फोटो वगैरे आहेत त्याला मात्र पुसून वगैरे घेतलेलं आहे. बस, आज मात्र एका म्हणजे देव सगळे घासून व्यवस्थित, म्हणजे त्याला नाही का थोडंसं आपण कपडे वगैरे भिजू घातल्याच्यानंतर पटकन निघतात, तसं मी घासून देव त्याच ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत, जसे घासलेले आहेत तसेच पाच मिनटं ठेवलेले आहेत आणि नंतर पटपट असे धुवून घेतलेले आहेत. तर बघा, मोठ्या परातीत खळखळ व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत, तर निघलेले आहेत. त्याचमध्ये कॉईन वगैरे सुद्धा मी धुवून घेतलेले होते. असो, तोपर्यंत सुदर्शननं माती आणलेली आहे बाहेरून जाऊन.
नंतर बाकीची गाय, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती वगैरे जे जे आहे ना त्याला आपला रेग्युलर जो अभिषेक असतो तो करून घेतलेला आहे. गाईच्या कपाळावरती ना चंदन लावलेलं होतं, ते निघतच नव्हतं पटकन. आणि हे चंदन एवढं हार्ड आहे ना, दिसायला छान दिसतं आणि लागलं ना पटकन निघत नाही. देवाला सुद्धा त्याचे डाग पडतात, एक प्रकारचे काळपट पडतात देव लगेच जिथं चंदन लावलेलं आहे तिथं, जसं की कुंकवानी पडतात तसे ह्या चंदनाचे सुद्धा डाग पडतात. वर म्हणजे ओरिजिनल आहे की नाही आता मला काही माहीत नाही, पण ओरिजिनल म्हणूनच त्यांनी दिलेलं होतं, पण ह्याचे डाग मात्र पडतात देवाला. असं हे सगळं पाणी जे आहे ते मी झाडाला घातलेलं आहे. देव व्यवस्थित पुसून वगैरे गंध वगैरे लावून घेतले, व्यवस्थित पटपट ठेवून दिले. तोपर्यंत सुदर्शननं घटासाठी माती आणलेली आहे आणि मग हे प्रत तनुजाची आंघोळ झालेली होती, तिला सांगितलं व्यवस्थित सगळा देवारा झटकून घे, पुसून वगैरे झालेला आहे पण व्यवस्थित झटकून घे आणि तिथं हे देव तू नेऊ नेऊ ठेव, मी तोपर्यंत घट बसवते. असं मला बऱ्याच वेळेस करावं लागतं. ज्यावेळेस खूप घाई असते त्यावेळेस करायची पण इच्छा असते आणि वेळ पण नसतो ना, त्यावेळेस असं दुस <laughs> पूजेमध्ये सुद्धा इन्वॉल्व करावं लागतं. तर असं झालेली आहे इथं माझी थोडीशी घाई गडबडीत पण छान झालेली आहे पूजा. आणि बाकीची जी राहिलेली आहे ती तुम्हाला मी नंतर थोडंसं दाखवते पुढं, प्रतीक्षानं संध्याकाळी काय काय केलेलं आहे ते. आणि हो, व्हिडिओसुद्धा तुम्हाला लेटच आलेला आहे. तर नवरात्रात सगळेजण काय करतात, कोणी कुंकुमार्चन करतं, कोणी दुर्गा सप्तशती करतं, तर कोणी देवी महात्म्य करतं. तर मला तसं दुसरं काही होणार नाही, मी आपलं कुंकुमार्चन मात्र करणार आहे नऊ दिवस. बाकी मला दुर्गा सप्तशती किंवा देवी महात्म्य, देवी महात्म्य तर मी कधी ऐकलंही नाही आणि वाचलंही नाही आहे, ऐकलं आहे आत्ता ह्या वेळेसच, पण ते त्याची काही मला माहिती नाही आहे. आणि दुर्गा सप्तशती वाचायला पण अवघड आहे आणि दोन अडीच तास आपल्याला वेळ देणं गरजेचं आहे, त्याला एका पाठात होणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपले गुरुवार चालू आहेत तर त्या दिवशी पण होणार नाही. आणि जॉब, घरकाम आणि पूजापाती आणि त्यामध्ये पुन्हा वाचन म्हटल्यावर सगळं शक्य नाही होणार. त्यासाठी म्हटलं चला आपलं एक जेवढी कोणती तरी एखादी सेवा होईल तेवढीच आपण करून घेऊया. तर ते मात्र मी नऊ दिवस करणार आहे. तर चला इथं जे धान्य वगैरे आणलं होतं ते धान्य मी काय केलेलं आहे, इथं मस्त एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला सगळेच कामं घाईघाई केलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला थोडंसं घाईमध्येच दाखवलेलं आहे. आणि ते घट वगैरे मी काय केलेलं आहे, मांडून घेतलेलं आहे. नागवेलीच्या पानाचा वेल हे माळ जी आहे ती घातलेली आहे. आणि देवीची साध्या सोप्या पद्धतीने जसं की आपण पाहुणे आल्याच्यानंतर काय करतो, थोडंसं तांदूळ नारळाचा कुट एक तुकडा घेऊन आपण ओटी भरतो ना, त्या पद्धतीनं पीस, तांदूळ आणि पाच फळं जी असतात त्या फळांनी ओटी भरलेली आहे.
नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर सात वाजलेले आहेत. माझी सकाळीची जी पूजा होती ती मी फक्त आणि फक्त सिंपल पद्धतीचा घट मांडून गेले होते आणि देवाची जी डीप क्लिनिंग आहे ती केली होती. बाकीचं अर्धवट मुलांवर सोडलं होतं. आणि मला <clears throat> देवपूजा ही म्हणजे कुठलं सुरुवातीला करावीशी वाटते, नंतर करायला मग उल्हास येत नाही तेवढा. आणि कामावून आल्यावर कसं वेगळंच वाटतं. जसं सुरुवातीला कामाचा उत्साह असतो तसा नंतर येत नाही, म्हणून मग मी अगोदरच करून घेत असते. भले ते किती घाई गडबड असू दे, कसे असू दे, मग दिवसभर माणूस मोकळं राहतं. म्हणजे उपवासाचं पण छान वाटतं, उत्साही वातावरणसुद्धा असतं. आणि दिदू धूप आण गं जरासं लावायला असला तर का नाही आहे. आणि हे बघा घट आपला मांडून घेतलेला आहे. प्रतीक्षानं बघा किती छान मस्त अशी देवी मांडून घेतलेली आहे. ही देवी मला मला सकाळी मांडणं नाही झालेली, तिनं मांडलेली आहे. आणि तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने थोडंसं क्लिअर दिसून सांगते. आणि हा जो आहे तो घट मांडून घेतलेला आहे. हे अष्टदळ कमळ जे आहे ना ते सुद्धा मी आल्याच्या नंतर काढलेलं आहे. बस वटी जी आहे ना साधी, आपण जसं पाहुणी वगैरे आल्यावर वटीला थोडासा नारळाचा तुकडा आणि तांदळाने गव्हाने वटी जशी भरतो ना तशी भरून घेतलेली आहे पिसानी. आणि बस नारळ वगैरे नाही घेतलेला. आता ज्या दिवशी कन्यापूजन होईल ना त्या दिवशी नारळ आणि काय खणा नारळ आणि तिची ओटी भरणार आहे. आणि बस पूजेला चार फळं ठेवलेले आहेत. आणि जे आपले पाच फळं असतात ह्याचे, खारीक वाटी, सुपारी, बदाम, हळकुंड वगैरे, ते तिचं मानाचं असतं. आणि प्रत्येक पूजेमध्ये ते असतं. आपलं पाच फळं म्हटलं तर पहिल्यापासूनचे ते पाच फळं मानाचे असतात, ते ठेवलेले आहेत. बस अशा प्रकारे आपली साधी सोपी पूजा झालेली आहे. मला दुसरी सेवा कुठलीही होणार नाही आहे, त्यासाठी मी कुंकुमार्चन करणार आहे. पण आज प्रतीक्षाची इच्छा आहे की मी कुंकुमार्चन करणार आहे, तर म्हटलं चला करू दे तिला. आणि सकाळची जी साडी घातली होती ते आजचा रंग आहे पांढरा. आजची देवी जी आहे ती शैलपुत्री देवीची पूजा केली जाते आणि तिचा आजचा जो रंग आहे तो पांढरा आहे. तर माझ्याकडे पांढरी साडी नव्हती, ती थोडीशी झलक तुम्हाला दाखवीनच मी नंतर. तर काय केलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी जी बॉर्डर होती ना किनार, त्याच्यामध्ये पांढरी डिझाईन होती, त्यामुळे ती घातलेली आहे. असो संध्याकाळी मी जॉबहून आल्याच्यानंतर चेंज केलेलं आहे, थोडीशी फ्रेश झालेली आहे. आणि थोडीशी जी पूजा मला अपूर्ण वाटत होती ती करून घेतलेली आहे. थोडेसे मला इथं थोड्या माळा सोडायच्या त्या करून घेते आणि आज आरती आणि कुंकुमार्चन करून घेणार आहे बस. आणि हिनं पण उपवास धरलेला आहे.
कपडे बघा वाळलेले नाही आहेत अजून. आणि आज फळावरती आजचा उपवास झालेला आहे. थोडी साबुदाण्याची खिचडी आत्ताच्याला बनवलेली आहे. तर चला मी माळा बांधून घेते आणि नंतर तुम्हाला भेट.
चला मी इथं काय केलेलं आहे, कुंकुमार्चन जे आहे ते प्रतीक्षानं केलेलं आहे. मी मोजलेलं आहे एकशे आठ वेळेस, तिनंच जप केलेला आहे आणि तिनंच कुंकुमार्चन वगैरे केलेलं आहे. मी सोळा वेळा जे श्री सुक्तम असतं ते लावलेलं आहे आणि ते सर्व पूजा होईपर्यंत आपलं म्हणजे जी मी म्हणलं ना तुम्हाला, मला फळं ठेवायची राहिली होती त्या पूजेला मी गजरा वगैरे ज्या फुलं भेटले ना ते पांढरे, त्या फुलांचा गजरा वगैरे करून हार वगैरे ओवून जो आहे ना तो देवीला घातलेला आहे. तो करेपर्यंत सगळं म्हणजे अष्टदळ कमळ, धूप, धूप दीपारती वगैरे सर्व करेपर्यंत आपलं सोळा वेळा जे श्री सुक्तम लावलेलं आहे ते करून घेतलेलं आहे आणि ते झाल्याच्यानंतर आपली आरती केलेली आहे. बस अशी आपली साध्या सोप्या पद्धतीनं जी पूजा आहे ती केलेली आहे. याला नियम अटी भरपूर आहेत, पण जे आपण करतो ते भावभक्तीने करावं आणि मनातून करावं. कुठलीही शंका कुशंका मनात न ठेवता ह्याला अखंड दीप लावलेला असतो. तर तो दीप वगैरे माझा तर नेहमी विझतो बघा, प्रत्येक वेळेस राहत नाही आहे. कारण आपण ज्या घरात म्हणजे ठेवलेलं असतं तिथं फॅन वगैरे पण असतो, त्यामुळे व्यवस्थित राहत नाही आहे. आणि काचाचा दिवा वगैरे मी अजून घेण्याच्या काही याच्यात नाही पडले आणि तो घेतला पण नाही आहे. असो बघू आता नंतर जेव्हा कधी होईल तेव्हा, पण सध्याचा मी लावण्याचा प्रयत्न करते. बस तो जेव्हा बघेल तेव्हा चालू आहे का नाही हे बघते, नसेल तर तो लावते आणि असेल तर व्यवस्थित आहे का नाही हे चेक करत असते. बस एवढीच काळजी मी घेते आणि बस बाकीच्यांनासुद्धा सांगते. तर चला ह्यांनी काय केलेलं आहे, पोत पेटवलेला आहे आणि म्हटलं चला पहिल्या दिवशी आरती जी आहे ती आपण पोतानी करूया, म्हणून त्यांनी पोत वगैरे थोडासा खेळला, थोडासा पेटवला आणि आरती वगैरे सुद्धा केली. तर अशा प्रकारे आपली पूजा जी आहे ते प्रतीक्षा कुंकुमार्चन करताना दमलेली आहे. म्हणजे तिचा एकदम असं करकर हात थोडासा गळून येतो ना, आपल्याला सवय नसती, त्यामुळे नवीन पद्धतीने ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस हात हा गळून येतो. असो पण तिने करून घेतलेला आहे.
हा जो पोत आहे ना तो अशा प्रकारे खेळला जातो, गावाकडे खूप खेळतात. आणि शेवटच्या दिवशी जो दसरा आपण म्हणतो ना त्या दिवशीसुद्धा शिलांगणाच्या दिवशी हा पोत आपण शिलांगणापासून सर्वजण भक्त मंडळी जी आहेत ना खेळत येतात. बघा इकडे काय होतं मला माहीत नाही आहे, इकडे काही मी कधी काही बघितलं नाही आहे. हा इकडं गाणी वगैरे म्हटलं म्हणतातच, पण ते फक्त गोंधळाला वगैरे म्हणतात, पण असं काही मी बघितलं नाही आहे. गरबा वगैरे खेळतात, बाकी मोबाईलवरतीच लावून असतं सगळं. पण आमच्या इथे नऊ दिवस संध्याकाळचे दोन दोन वाजेपर्यंत देवीचे जे आपले गाणे असतात ना ते म्हणतात, मस्त झांज वगैरे वाजवतात, छान प्रकारे गाणे म्हणतात, खूप छान वातावरण असतं ते. आणि हे शेवटच्या दिवशी पण आपलं शिवावरून सर्वजण पोत खेळत येतात, गाणे म्हणत येतात, मस्त धान्य शिवावर घेऊन जातात. तर खूप छान वातावरण असतं तेव्हा. ते दिवस गेले आता बघायला, ते दिवस पुन्हा नाही भेटणार आपल्याला. कारण म्हणजे मा मी हे सर्व बघितलेलं माझ्या माहेरामध्ये, सासरमध्ये सुद्धा असंच असतं. जसं जसं की माहेरामध्ये पोत घेऊन जातो तसं सासरमध्ये एक देवीची काठी घेऊन जातात आणि ते सुद्धा खेळत खेळत असंच येतात. तर असो, आपल्या आपल्या गावची पद्धत असते, आपापल्या घरच्या पद्धतीनुसार आपण हे सर्व करतो. तर अशा प्रकारे पूजा जी आहे ती आपली झालेली आहे.
सगळे कपडे कपडे दिसायले सगळे मागचे.
तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.